हॅलो हॅलो, या ठिकाणी एवढी पहाट होत असताना जवळपास 3 वाजता आहेत आणि तुम्ही इथपर्यंत थांबलात त्याबद्दल विशेष आभार. आज कुरूप बंधूंचा 21 दिवसाचा बाप्पा आणि त्याचा हा सोहळा, 2 दिवसानंतर आपला बाप्पा जातोय. या ठिकाणी जी संधी आम्हाला दिली, गोंधळ असा झाला की अजून रसिक राजा थांबला असता, पण मध्ये पाऊस आला, मध्ये दोन तीनदा लाईट गेली आणि हे काय आपल्या हातात नाही. आणि तरी देखील तुम्ही इथपर्यंत थांबलात, सहकार्य केलं, हा शक्तितुऱ्याचा जो बहुमान वाढवला त्याबद्दल विशेष आभार. माझा मित्र राजेंद्र वाजे या ठिकाणी आलेला आहे, कॉलेज मित्र, तुझंही स्वागत आहे. आता शाहिरांचे काही गोष्टी आहेत. शाहिरांनी बारी एकदम सुतासारखी सरळ केलेली आहे. त्याने मान्य केलं की आजपासून लंगोटीचा विषय स्टॉप. लवकर शाणा झालो तुम्ही, कारण हा विषय घेण्यासारखाच नव्हता. ते तुमचीच चूक होती, ते तुम्ही तुमच्याच पदरात घेतली. मला वाटलं आता आता पण ह्या बारीत येतील ते साडी नेसून किंवा लुगडं नेसून. तुम्हालाही शब्द देतो, आजपासून तुमच्या लुगडाचा विषय बंद. पण उगाच आपलं काहीतरी करायचं म्हणून वडाची तेल, वड्याची साल त्या वांग्याला लावायची किंवा जी काय लावायची त्याला लावता, तशी काय करू नका. आपण लांजातले एक शाहीर आहोत, तुम्ही सुशिक्षित आहात, मी पण थोडंफार शिकलेलो आहे आणि जे आपल्याला शोभेल, रुचेल, पचेल ते आपण गायला पाहिजे, बोललं पाहिजे. आता विषय एवढाच आहे, बाकी त्यांची हिंदी गाणी करीत राहिले, त्या नादात ते सांगायचं विसरले. माझ्या प्रश्नाचं, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं, ते बरोबर आहे की चूक आहे हे पण त्यांनी सांगितलं नाही. म्हणजे मी मान्य करतो की मी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. नसल तर बुवा या आणि सांगा माझ्या बारीत चालेल, पण चूक किंवा बरोबर तुम्ही येऊन सांगायचं. जोशी बुवा किंवा मनोहर जोशी आले तरी चालतील. बाकीचं सगळं जमतं ना, पण ते तेवढंच कसं विसरलं? माझ्या प्रश्नाचं उत्तर बुवा तुम्ही देण्याचा प्रयत्न केला, अर्थात ते चुकलेलं आहे. तुम्ही आणखी प्रयत्न करा. आपण बारी पुढे सरकूया जरा बाजूला.
विकास दा.
एक गाणं घेऊया. म्हणजे नारद मुनीचा विषय आहे. नारद मुनी एकदा गरोदर झाले होते, तो विषय घेऊया. बुवा लक्ष असावा हा. अरे बाब्या, अरे बाब्या रे, कशाला मिस कॉल करतो? हा बुवा झाला गरवा रे. आपला 7 महिन्याच्या बाईसारखा आपला पोटात पाठ करून आणि मग म्हणायचं, काम करतो, धंदा करतो, पोट असलंच पाहिजे, असलं पाहिजे. सगळ्यांना पोट आहे, मला पण पोट आहे, पण ज्याप्रमाणे पोट आहे त्याप्रमाणे तुम्ही वेश करा. टोपी घातली ना, लक्ष पोटाकडे जाणार नाही, डोक्याकडे जाईल, म्हणून सांगतो टोपी घाला. हा बुवा झाला गरवा रे, आला याचा वांगावर. नारद मुनीचा विषय आहे. हा बुवा झाला गरवा रे, आला याचा भोगावर. संसाराची खाद याला भारी, संसाराची खाद याला भारी, आता झाला करुणा बेजार, आला याचा भोगावर. हा बुवा झाला गरवारे, आला याचा भोगावर.
हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर.
गळ लावायचा याचा धंदा, कसा फिरतोय दारोदारी.
कसा फिरतोय दारोदारी, कसा फिरतोय दारोदारी.
बिन अकलेचा आहे हा कांदा, आपला तंबोरावरती करी.
आपला तंबोरावरती करी, आपला तंबोरावरती करी.
तिन्ही ताल करून चाल, आता दमलाय बुवा आभारी. याचा बेजार, हा बुवा झाला गरवार, आला याचा भोगावर.
हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर. हा बुवा झाला गरवार, आला याचा भोंगावर.
या ठिकाणी आणखीन ते बोललेले आहेत, दोन मुद्दे आहेत त्यांचे फक्त, की म्हणाले की विकास म्हणाले भकास, आणि मनोज जोशी भाऊ म्हणाले की हा जर गण तुम्हाला कळला तर शक्तितुरा कळला. शक्तितुरा थोडा थोडा आपल्याला समजतोय. पण ते काय म्हणाले की आधी काहीच नव्हतं, पृथ्वी नव्हती, हे जलाशय नव्हते, तो शेषाद्री नव्हते, आणि त्याच्या आधी गणपती नमला, पुजला, तो गणपती कोणता हे सांगायचंय आणि सुपारी सोडून सांगायचं, तर तो गण एकच आधी गण, म्हणून त्याला आदिगण नाव आहे. आणि हा गण शिवपार्वतीच्या लग्नात पण होता. गणपती आपण म्हणतो हा बाप्पा शिवपार्वतीचा मुलगा आहे, पण जो गण आहे आणि अनेक गणांचा पती तो गणपती, तो आदी गणपती या शंकर पार्वतीच्या लग्नात देखील तो उपस्थित होता आणि त्या गणाचं नाव आदिगण. आणि हे त्यांना ते देण्याचा प्रयत्न केला किंवा दिलं आणि त्यांना ते मान्य करून घ्यायचं नव्हतं. मी ती फोन नाही केली, डायरेक्ट गाण्यात गायल्यामुळे कदाचित मनोहर जोशींना कळलेलं नसेल, हरकत नाही. त्याच्यानंतर एक गोष्ट झाली की म्हणतात कधी म्हणतात कानात मुतून जाईल तुम्हाला कळायचं नाही, आलं लायकीवर परत. एवढं छान तुम्ही केलं, समोर बाप्पा बसला आणि तुमच्या मुखातून असले शब्द नाही शोभत. आणि म्हणतात लांबोरी बुवाची करपली, म्हणतात मागून करपली. एक देव उत्तर बरं, याचा काय तुमच्याकडे भाग नाही, मागून करपले पुढून करपले. आपण एक गाणं घेऊया, हे घ्या. माझ्या भीमरायावानी लांबोरे बुवाचा करून नाद, अहो.
लांबोरे बुवाचा करून नाद याची चांगलीच फाटली. ह्या संजय बुवाची मांग काष्टी निसाटली. ह्या संजय बुवाची मांग काष्टी निसाटली.
या संजय बुवाची मांग काष्टी निसाटली. या संजय बुवाची मांग काष्टी निसाटली.
या ठिकाणी जास्त नाही, शॉर्टकट घेतो, वेळ झालाय. म्हणतात त्या गवळीला म्हणतात पदर घ्यायचा, त्यावेळी म्हणतात पदर होतं काय हो? मग कृष्णाच्या ज्या गवळी होत्या त्या जीन्स पॅन्ट घालायच्या, जीन्स पॅन्ट घालायच्या. अहो, कृष्ण आठवा अवतार, त्याच्या आधीचा रामाचा अवतार. रामाच्या अवतारात जेव्हा सीतामाई त्यांची पत्नी, आज ही फोटो बघा, अहो साडीतच आहे ती, साडीत आहे की नाही? पण साडीत असताना दुसऱ्या अवतारात म्हणजे आठवा अवतार श्रीकृष्णाचा अर्थात साडी असणार. बुवा म्हणून तुम्हाला बोललो, बुवा खुले रे खुले, शाप खुले तुम्ही. हे यांचा एक शब्द असतो की एकलव्य शिष्य म्हणजे यांना गुरु नाही, स्वतःलाच एक असे गुरु मानलेला आहे आणि ते शिष्य आहे. एकलव्याने आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा म्हणून अंगठा कापून दिला. बुवा तुम्ही काय कापून देणार तेवढं सांगा. हे स्वतःला एकलव्य समजतात. आता एक विषय घेऊया, फार छान आहे. आमच्या लांजातल्या मुली, आता माझ्या घरच्या मुली म्हटल्यानंतर आपल्या बहिणी आहेत. एकच विनंती आहे, शहरातल्या पोरांच्या मागे जाऊ नका. काय नसतं, गावाला पण जबरदस्त अगदी पद्धतशीरात माझे वस्ताद गणेश लांबोरे या ठिकाणी आले आहेत आणि अजून पण ते उभंच आहेत. पायातलं रक्त खाली होत नाही. तर पोरीनो, गावाची पण कष्ट करून एखादी गाय एखादी बाग सांभाळून आपला संसार करता येतो. तुमच्या समोर विषय गातो, ऐका. काय म्हणतोय हो यजमानी, हव जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हव जावयाचा करमानी. कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
हाय का मुलाची मुंबईला रूम, असं अटॅच संडास बाथरूम.
असं अटॅच संडास बाथरूम, असं अटॅच संडास बाथरूम.
पाहिजे पोराला हापिसात काम, माझ्या बाईला हवा आराम.
माझ्या बाईला हवा आराम, माझ्या बाईला हवा आराम.
असं ऐकलं होतं का कोणी व जुन्या जाणत्या वडील धाऱ्यानी? असं ऐकलं होतं का कोणी व जुन्या जाणत्या वडील धाऱ्यानी?
कुठं जायचं सांगा त्यानी आपल्या गावच्या या पोरांनी. कुठं जायचं सांगा त्यानी आमच्या गावच्या या पोरांनी.